आपल्यासोबत शिवसेना आमदार सुनील प्रभू आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, गेल्या काही दिवसांपासून अनेक प्रश्न चर्चेत येतात. महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे मुंबईतील पाणी कपातीचा. पंधरा टक्के पाणी कपात झालेली आहे, काय सांगाल एकंदरीत?
नाही, ही पाणी कपात जी आहे ती निसर्गनिर्मित नाही आहे. ही पाणी कपात जी आहे ती प्रशासक जो नेमला आहे आणि हे सरकार याचा हलगर्जीपणामुळे झालेली आहे. आपल्याला माहिती असेल की पिसे पांजरापोळ जे आहे त्या ठिकाणी जे ट्रान्समीटर आहेत ते ट्रिप झाले. तिथे चार ट्रान्समीटर आहेत, तीन वर्किंगमध्ये असतात आणि एखादा बंद पडला तर तो चौथा जो आहे तो वापरला जातो. परंतु आज ट्रान्समीटर ट्रिप झालं हे दोन तीन दिवसापूर्वी, तोपर्यंत चौथा जो आहे ट्रान्समीटर तो मेंटेनन्समध्ये होता, हे प्रशासनाला कळलं नाही. या मुंबई शहरामध्ये टाईल्स लावायला, झाडं लावायला ब्युटिफिकेशन नावाखाली बाराशे कोटी रुपये कॉन्ट्रॅक्टरच्या घशात घातले जातात, परंतु मुंबईची समस्या ज्याच्यावरती फार मोठ्या पद्धतीने लोकांमध्ये एक तणाव निर्माण होऊ शकतो, लोकांची गैरसोय होऊ शकतो, असा पाणी पुरवठ्याचा जो ट्रान्समीटर आहे तो त्या ठिकाणी नवीन आणून अतिरिक्त ठेवावा याबाबत या सरकारला किंवा या प्रशासकाला शहाणपणा सुचला नाही. याला जबाबदार प्रशासक आहे, आयुक्त आहे आणि आयुक्तामुळे ही पाणी कपात आहे. याचं सगळं पाप जे आहे, याचं सगळं खापर हे आयुक्तावर फोडलं पाहिजे.
नक्कीच तुम्ही म्हणतात की याचं सगळं खापर आयुक्तावरती फोडलं पाहिजे. चूक सरकारची आहे, मात्र सरकारमधलेच काही आमदार आशिष शेलार सुद्धा असं म्हणत आहेत की पंचवीस वर्ष ज्यांची सत्ता होती महापालिकेवरती, एका कुटुंबाची होती, ठाकरे गटाची, त्यांनी काय केलं मग?
असं आहे की आशिष शेलार जर असं म्हणत असेल तर पंचवीस वर्षापैकी वीस वर्ष भारतीय जनता पक्ष आमच्या मांडीला मांडी लावून बसला होता, सत्तेचा वाटेकरी होता. त्यामुळे आज जे आमच्यावर आरोप करतायत त्या अर्ध्या वा-, ज्या आरोपाचे वाटेकरी हे भारतीय जनता पक्ष आशिष शेलार यांना व्हावं लागणार आहे.
त्यामुळे मग आता पाणी कपात जी आहे ती जवळपास पाच मार्च पण
पाणी कपात जी आहे ती पाच मार्चपर्यंत आहे, तोपर्यंत पर्याय नाही आहे. नवीन ट्रान्समीटर आत्ता घेऊ शकणार नाही आहे. नवीन ट्रान्समीटर घेतला तरी वर्किंग करायला तेवढाच वेळ लागणार आहे. मेंटेनन्समध्ये आहे, त्याला दुरुस्त व्हायला पाच तारीख उजाडणार आहे. त्यामुळे मुंबईकरांना हे सहन करायला लागणार आहे. याच्या सगळ्या पापाचे वाटेकरी हे मुंबई महानगरपालिका आयुक्त आणि हे सरकार आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, पर्यायी व्यवस्था म्हणून आपण काय सांगणार आहात?
पर्याय व्यवस्था काही होऊ शकत नाही, कारण टेक्निकली मी माहिती घेतली, या शहराचा वीस वर्ष मी नगरसेवक होतो, स्टँडिंग कमिटी चेअरमन, सभागृह नेता, महापौर म्हणून जो काय मला ज्ञान आहे महानगरपालिकेतलं, जे तुटपुंज ज्ञान आहे, त्यानुसार मी जी माहिती घेतली, पर्यायी व्यवस्था या ट्रान्समीटरच्या बाबतीत आत्ता या क्षणाला प्रशासक किंवा वरून परमेश्वर जरी आला तरी शक्य नाही आहे.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्यासंदर्भात. तर हे होते शिवसेना आमदार सुनील प्रभू. आपण पाहतोय की मुंबईमध्ये एकंदरीत पाणी कपात झालेली आहे, जवळपास पंधरा टक्के ही पाणी कपात आहे. मात्र ह्या पाणी कपातीवरती कुठलाही पर्याय नाही आहे, केवळ हे बदलावं लागेल, रिपेअरिंग करावं लागेल, हाच एक मोठा पर्याय. मात्र या सगळ्यामध्ये कुठेतरी हे सर्व सरकारचं अपयश असल्याचं सुद्धा सुनील प्रभू यांनी म्हटलं आहे. कॅमेरा पर्सन अनिल शिंदेसह मी वैभव पाटील, मुंबई.